नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. बुधवारच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 36 अंकांनी वाढून 77,338वर बंद झाला, तर निफ्टी 42 अंकांनी घसरून 23,516वर बंद झाला. निफ्टी बँक 957 अंकांच्या वाढीसह 51,398च्या पातळीवर बंद झाला. बुधवारी शेअर बाजारात मर्यादित वाढ दिसून आली, मात्र या सत्रात निर्देशांकाने नवीन विक्रमी पातळी नोंदवली आहे. सत्रादरम्यान व्यवसायाशी संबंधित बातम्यांचा प्रभाव अनेक स्टॉक्सवर दिसून आला. डेल्टा कॉर्प 15% वधारले, तर चंबल फर्टिलायझर 7% वाढले. आता स्टॉक स्पेसिफिक ॲक्शन देखील गुरुवारच्या ट्रेडिंगमध्ये दिसू शकते. PNB housing. PNB हाऊसिंगमध्ये गुरुवारी 830 कोटी रुपयांची ब्लॉक डील पाहायला मिळू शकते. एशिया अपॉर्च्युनिटीज फंड आणि जनरल अटलांटिक डीलद्वारे 4.2% पर्यंत हिस्सा विकू शकतात. Brigade enterprises. Brigade एंटरप्राइजेसने infotech park कोचीमध्ये 150 कोटी रुपयांच्या करारावर स्वाक्षरी केली. WTCचा तिसरा टॉवर उभारण्यासाठी हा करार करण्यात आला आहे. बुधवारी ट्रायने एप्रिल महिन्याची आकडेवारी जाहीर केली. त्यानुसार एप्रिलमध्ये RJioने 26.9 लाख ग्राहक जोडले, तर VIने म्हणजे वोडाफोन आयडियाने एप्रिलमध्ये 7.35 लाख ग्राहक गमावले, तर एअरटेलने एप्रिलमध्ये 7.52 लाख नवीन ग्राहक जोडले. Indian oil. Indian ऑइलने GPS renewable सोबत संयुक्त उद्यम करार केलाय, म्हणजे जॉईंट व्हेंचर कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. ब्ल्यू डार्ट. ब्ल्यू डार्टने स्काय एअर सोबत करार केलाय. कंपनी स्काय एअरच्या मदतीने ड्रोनद्वारे डिलिव्हरी करेल. यामुळे मालाची जलद वितरण करण्यास मदत होणार आहे. सॅफायर फूड्स. सॅफायर फूड्सने स्प्लिटबद्दल शेअर बाजाराला माहिती दिली आहे. कंपनीच्या मते 10 रुपये दर्शनी मूल्य असलेले शेअर प्रत्येकी 2 रुपये दर्शनी मूल्यासह 5 शेअर्समध्ये विभागले जातील. सोम डिस्टिलरीज. मध्य प्रदेशातील सोम डिस्टिलरीजवर मोठी कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेशच्या उत्पादन शुल्क विभागाने सोम डिस्टिलरीजचा परवाना निलंबित केलाय. कंपनीच्या भोपाळ युनिटमध्ये बालकामगार असल्याच्या वृत्तानंतर विभागाने हे पाऊल उचलले. बुधवारी सोम डिस्टिलरीजचा शेअर 1 टक्क्यांच्या घसरणीसह 116 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. एका वर्षात या स्टॉकने फक्त 12% इतका परतावा दिलाय, तर एका महिन्यात स्टॉकमध्ये 5 टक्क्यांहून अधिक घट झाली आहे. सकुमा एक्सपोर्ट्स. सकुमा एक्सपोर्ट्स कंपनीच्या शेअर्समध्ये वेगाने वाढ होत आहे. बुधवारच्या 36.14 रुपयांच्या बंद किमतीच्या विरुद्ध शेअर 36.30 रुपयांवर उघडला. शेअरचा भाव 40 रुपयांपर्यंत पोहोचला. सुकुमा एक्सपोर्ट कंपनीच्या वेबसाईटवर जारी केलेल्या माहितीनुसार ही कंपनी साखर, खाद्यतेल, तेलबिया, कडधान्य, कापूस आणि अनेक विशेष पिके यासारख्या मोठ्या प्रमाणात कृषी वस्तूंचा पुरवठा करते. शिवाय ही कंपनी प्रक्रिया, विपणन आणि निर्यात देखील करते. कंपनी आयातही करते. कंपनीची बोर्ड बैठक 1 जुलै 2024 रोजी होणार आहे. या बोर्डाच्या बैठकीत बोनस शेअर्सचा विचार केला जाणार आहे.
असे कंपनीचे म्हणणे आहे. असे झाल्यास कंपनी पहिल्यांदाच गुंतवणूकदारांना बोनस देणार आहे. सुकुमा एक्सपोर्ट्स लिमिटेड कंपनीचा शेअर वरच्या सर्किट जवळ पोहोचलाय. एका वर्षात शेअर 9 रुपयांवरून जवळपास 40 रुपयांपर्यंत वाढलाय. 3 महिन्यात 45% तर एका वर्षात 160% तर 3 वर्षात 300% इतकी या शेअरमध्ये वाढ झाली आहे. प्रमोटर्सचा कंपनीमध्ये हिस्सा 61.88 इतका आहे, तर गेल्या 5 तिमाहीपासून त्यात कोणताही बदल झालेला नाही. मार्च तिमाहीत कंपनीच्या उत्पन्नात घट झाली असली तरी नफा मात्र वाढलाय.